तर जय शिवराय मित्रांनो. राज्यातील तब्बल 64 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटी रुपयांचं पीक विम्याचं वितरण करण्यात येणार आहे आणि याच्यासाठी 2852 कोटी रुपयांचा निधी पीक विमा योजनांतर्गत आणि शेतकऱ्यांचा आणि राज्य सरकारांचा हिस्सा हा पीक विमा कंपन्यांकडे वितरित करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याचबद्दल GR निर्गमित करण्यात आली, त्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आणि हाच पीक विमा आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. आणि याच्यामध्ये रब्बी 2022चा हंगाम आणि खरीप 2022चा हंगाम आणि याच्यासाठी 2 कोटी 27 लाख रुपयाची रक्कम देण्यात आलेली आहे. आणि जे शेतकरी प्रलंबित होते त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते क्रेडिट केले जात आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील आणि चंद्रपूर जिल्ह्यातील आणि त्यामध्ये इतर काही जिल्हे आणि या जिल्ह्यांचे जे शेतकरी खरीप 2023च्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते, तर असे शेतकऱ्यांचे ज्यांचे नुकसान 110% वरती झालेली होती, अशा शेतकऱ्यांसाठी 181 कोटी रुपयांचा निधी इथं वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि हा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून, पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून, तर हा निधी एक शेतकऱ्यांच्या अकाउंट्सवरती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर रब्बी 2023 हंगाममध्ये ज्या बुलढाणा जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील आणि इतर काही जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा प्रलंबित होते अशा शेतकऱ्यांसाठी आणि हे प्रलंबित असलेलं दायित्व राज्य सरकारकडून याच्यासाठी आणि याच्यासाठी सुद्धा वितरित करण्याची राज्य सरकारकडून परवानगी मिळालेली आहे. आणि याच्यासाठी जवळजवळ 63 कोटी 14 लाख रुपयांची निधी वाटप करण्यासाठी देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, याच्याचबरोबर असा महत्त्वपूर्ण पीक विमा म्हणजे 2024चा खरीप हंगाम. खरीप हंगाम 2024मध्ये 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये ॲग्रीम आणि काही जिल्ह्यांमध्ये व्हाईट स्पेअर व त्यामध्ये काही शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम, तर अशी शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा होती. आणि अशा प्रकारे पीक विम्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. आणि अशा 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, तर अशा ह्या प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांसाठी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून 2308 कोटी रुपयांचा निधी इथं मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये ॲग्रीम अर्थातच नैसर्गिकपणे आपत्ती झालेले नुकसान व त्याचमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये झालेले नुकसान अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम करण्यात आलेले आहे. तर अशा ह्या दोन्ही नुकसानींसाठी 2308 कोटी रुपयांचा निधी इथं मंजूर करण्यात आलेला आहे. तर ही रक्कम 2308 कोटी रुपयाची रक्कम ही डायरेक्टली पीक विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंट्सवरती डायरेक्टली त्यांची टाकण्यात येणार आहे. आणि एकत्रित प्रलंबित असलेले हे सर्व हंगामांचं दायित्व म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून 2852 कोटी रुपयांचा निधी इथं मंजूर करण्यात आलेला आहे. या वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून हे देण्यात आलेलं आहे. आणि याच्यानंतर पोस्ट हार्वेस्ट किंवा LOSचा जो काय, आणि मित्रांनो पुढे या सर्व गोष्टी इथं चालूच राहील, पण या 64 लाख शेतकऱ्यांसाठी इथं दिलासा देण्यात आलेला आहे.
जवळपास 31 मार्चच्या अगोदर हा निधी त्यांच्या अकाउंट्सवरती क्रेडिट केला जाईल. तर 31 मार्चपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात येईल अशी अर्थमंत्र्यांची ग्वाही इथं देण्यात आलेली होती. आणि याच अनुषंगाने वेगवेगळे GR निर्गमित करून राज्य सरकारच्या हिस्स्याचे जे काय अनुदान आहे ते इथं शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. तर आता जसे जसे पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे वितरण चालू राहील तसतसे शेतकऱ्यांच्या अकाउंट्सवरती हे वितरण प्राप्त होण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो, आता सध्या जो का पीक विमा शेतकऱ्यांना मिळतोय तर तो फक्त ॲग्रीमचा आहे आणि जे शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केलेलं होतं त्याचा आहे. तर इल वेस्टचे जे काय कॅल्क्युलेशन आणि त्याचे वितरणसुद्धा लवकरात लवकर इथं चालू होतील. तर याच्या संबंधी जे काय नवीन नवीन अपडेट्स येत असतील आपण ते वेगवेगळे अपडेट्स इथं शेतकऱ्यांना देण्याचे प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा तुमच्या जर काही अडचणी असतील.